तर मित्रांनो, आज आपण भारताचे राष्ट्रपती पाहणार आहोत. भारताचा राष्ट्रपती हा देशाचा राष्ट्रप्रमुख आहे. राष्ट्रपती हा सरकारचा, संसदेचा व न्यायसंस्थेचा कायदेशीर प्रमुख असून तो भारतीय सेनेचा लष्कर प्रमुख देखील आहे. भारताच्या संविधानानुसार राष्ट्रपतीची निवड थेट नागरिकाद्वारे न होता संसदेच्या लोकसभा व राज्यसभा तसेच देशातील सर्व घटक राज्यांच्या विधानमंडळाच्या विधानसभा व विधान परिषद ह्या शाखांमधील निर्वाचित प्रतिनिधींमार्फत होतो. राष्ट्रपतीचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. संसदेला महाभियोग चालवून फक्त त्यांना मुदत आधी पदावरून दूर करता येते. नवी दिल्लीमधील राष्ट्रपती भवन हे राष्ट्रपतीचे अधिकृत निवासस्थान आहे. रामनाथ कोविंद हे देशाचे चौदावे राष्ट्रपती झालेले आहेत. एन डी ए चे उमेदवार रामनाथ कोविंद यू पी एच्या उमेदवार मीरा कुमारी यांचा पराभव केला आहे. यामध्ये कोविंद यांना पासष्ट पॉईंट चौतीस टक्के मते मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी आणि संयुक्त पुरोगामी आघाडीच्या उमेदवार मीरा कुमारी यांना एकूण चौतीस पॉईंट पस्तीस टक्के मते मिळाली आहेत. या निवडणुकीसाठी विविध राज्यातील चार हजार एकशे वीस आमदार आणि सातशे शहात्तर खासदारांना मतदान करण्याचा अधिकार होता. त्यापैकी नव्याण्णव टक्के आमदार खासदारांनी सतरा जुलै रोजी मतदानाचा हक्क बजावला आहे. भारताच्या आतापर्यंतच्या तेरा राष्ट्रपतीपैकी राजेंद्र प्रसाद हे सर्वात जास्त काळ म्हणजेच एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बासष्ट अशी बारा वर्ष देशाचे राष्ट्रपती होते. तर झाकीर हुसेन हे सर्वात कमी काळ म्हणजेच एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर अशी दोनच वर्षे राष्ट्रपती होते. भारताच्या राष्ट्रपतींची यादी पुढील प्रमाणे आहे. रामनाथ कोविंद हे दोन हजार सतरामध्ये म्हणजेच सध्याचे राष्ट्रपती आहेत. प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाल आहे दोन हजार बारा ते दोन हजार सतरा. प्रतिभाताई पाटील यांचा कार्यकाल आहे दोन हजार सात ते दोन हजार बारा. ए पी जे अब्दुल कलाम यांचा कार्यकाल आहे दोन हजार दोन ते दोन हजार सात. के आर नारायण यांचा कार्यकाल आहे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन. शंकरदयाळ शर्मा यांचा कार्य एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव. आर व्यंकटरमण यांचा कार्यकाळ आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव. झैल सिंग यांचा कार्यकाल आहे एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी. नीलम संजीव रेड्डी यांचा कार्यकाल आहे एकोणीसशे सत्त्याहत्तर ते एकोणीसशे ब्याऐंशी. फखरुद्दीन अली अहमद यांचा कार्यकाल आहे एकोणीसशे सत्ते चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे सत्त्याहत्तर. व्ही व्ही गिरी यांचा कार्यकाल आहे एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर. झाकीर हुसेन यांचा कार्यकाल आहे एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा कार्यकाल आहे एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट. राजेंद्र प्रसाद यांचा कार्यकाल आहे एकोणीसशे एकोण एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बासष्ट. या प्रकारे अशा प्रकारे आपल्या भारतीय राष्ट्रपतींची यादी आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. Thank you for watching my video.